पेरायला पण म्हणजे काहीच एक मिनिटही, आजच फक्त पाणी थांबलं, रात्रभर पाणी होत राहते. 4 ते 5 महिने झाले पाणी आहे साहेब, काय करणार आहे म्हणून सांगा तुम्ही. इतकी बेकार परिस्थिती आहे. 4000 रुपये, 3500 रुपये सोयाबीन निघालं, 90 2500 रुपये सोयाबीन निघलं. काय काय करणार आहे कास्तकार? मरायची वेळ आली.
साहेब, सोंगायचे भाव 4000चे निघलेले देखील आता.
अहो, सोंगायला म्हणजे सोंगायला परवडत नाही, धुरा घाला परवडतात याच्यात.
किती
सोंगायला 4000 रुपये लागतात साहेब एकरी.
दोन दोन वेळेस पेरणी झाली पहिले.
तीनदा झाली, तीनदा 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 पेरलं आणि ते बी उगवलं नाही साहेब पेरलेलं. काय सांगा, इतकी बेकार परिस्थिती आहे.
सोयाबीनला शेंगा किती आहेत?
अहो, शेंगाच नाही ना, काय झालं पाहिलं ना तुम्ही? काहीच नाही झालं.
काय त्याचा उपयोग काय होतो?
शेंगाच नाही ना, काय काय काहीच नाही, दिसात लागलं सगळं.
खरं तर
वस्तुस्थिती आहे साहेब हे.
प्रश्न तर विचारू दे यार.
जिल्ह्यामध्ये मे, जून, जुलै, ऑगस्ट ना सप्टेंबर 20 गेली 4 महिनं खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली. विशेषतः मे महिन्यामध्ये सुद्धा अतिवृष्टी झाली. आपण जिल्ह्यामध्ये, या राज्यामध्ये सगळ्यात जास्त तडाखा नांदेड जिल्ह्याला बसलेला आहे आणि त्यानंतर खालोखाल इतर जिल्ह्याबरोबर वाशिम जिल्ह्याला सुद्धा खूप मोठा फटका बसलेला आहे. मला शेतकरी बांधवांना एक सगळ्यांना विनंती करायची की हे संकट आहे, हे हवामान बदलाचं संकट आहे. अचानक पाऊस जो होतोय, अचानक एकदम जोरात पाऊस होतोय, त्यामुळे त्यामध्ये निश्चित प्रकारे शेतकऱ्यांनी शेवटी ह्या संकटाला सामोरं आपल्याला जावंच लागेल. भविष्यामध्ये जे हवामान बदलामुळं ते अचानक पाऊस पडतो, यासाठी निश्चित प्रकारे कुठल्या गोष्टी करणं शेतकऱ्याच्या दृष्टीने, हिताच्या दृष्टीने योग्य आहे, तो करण्याचा प्रयत्न केला जाईल. आपण वाशिम जिल्ह्याचा जर नुसता विचार एकट्या जिल्ह्याचा केला, साधारणतः जिल्ह्यामध्ये 2,10,000 शेतकऱ्यांचं साधारणतः 4,37,619 एकरावरती शेती पिकाचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. काही शेतामधली त्यांची माती पण वाहून गेलेली आहे. काही ठिकाणी पशुधनाची सुद्धा हानी झालेली आहे. घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये पडझड ही या अतिवृष्टीमुळे झालेली आहे. निश्चित प्रकारे शासनाच्या वतीनं, कृषी विभागाच्या वतीनं, महसूल विभागाच्या वतीनं सर्व शेतकऱ्यांचं ज्यांचं ज्यांचं नुकसान झालंय, शेतीच्या पिकाचं नुकसान झालंय, घराचं नुकसान झालंय, त्या सर्वांचे पंचनामे करण्याचं काम हे युद्ध पातळीवरती सुरू आहे. आपल्या विभागानं, आपल्या जो महसूल विभागाचा जो एक आपण हे करतो की त्यांनी साधारणतः शासनाच्या नियमाप्रमाणे 151 कोटी रुपयाचं नुकसान हे वाशिम जिल्ह्यातलं झालेलं आहे. साधारणतः मे आणि जूनचं जे नुकसान झालं त्याचं आपल्याला पैसे, मला वाटतं आपल्याला पैसे हे मिळालेले आहेत. आपलं महत्त्वाचा जो विषय, आपलं ऑगस्ट महिन्यामध्ये जास्त नुकसान झालेलं आहे. ऑगस्ट, जुलै आणि सप्टेंबरचं अजून शेतीचे पिकाचे पंचनामे सुरू आहेत. मी आपल्या माध्यमातून एवढं सांगतो की ज्याचं ज्याचं नुकसान झालंय त्या सर्वांचं पंचनामे, शेतीच्या पिकाचे पंचनामे केले जातील आणि ज्याप्रमाणे निश्चित प्रकारे शेवटी शेतकऱ्यांची भावना, शेवटी शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हा खरं तर गेलेला आहे. त्यामुळं शेतकरी दुःखी आहे, परंतु शेतकऱ्याला कुठंतरी त्यांना पण कुठंतरी एक कुठंतरी त्यांना आर्थिक कुठंतरी ह्यासाठी सरकार या शेतकऱ्यांच्या पाठीमागे आहे. पंचनामे लवकरात लवकर करून आणि लवकरात लवकर ही मदत शेतकरी वर्गाला वाशिम जिल्ह्यातल्या दिली जाईल असा विश्वास मी पालकमंत्री या नात्यानं माझ्या वाशिम जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्यांना देतो.
साहेब, राज्याचा आकडा किती आहे सगळा इथे?
राज्याचा आकडा, राज्याचा जर विचार केला तर अंदाजे राज्याचा जाधव गुरुजी, राज्याचा मला वाटतं 63-64 लाख रुपये, 64 लाख एकराचं आहे. नाही नाही, एकरमध्ये आहे. एकरमध्ये राज्यात सुद्धा खूप मोठं नुकसान, म्हणजे ह्याच्यामध्ये नुकसान, शेतीच्या पिकाचं नुकसान झालेलं आहे अतिवृष्टीमुळं. त्यामध्ये नांदेड जिल्ह्याचं सगळ्यात जास्त नंबर 1ला नांदेड जिल्हा आहे. तर मी सगळ्याच शेतकऱ्यांना, राज्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना हे नुकसान लवकरात ताबडतोब पंचनामे जे राहिलेत, जे झाले ते तर जमा केले, ते पण लवकर नुकसान भरपाई मिळेल, शेतकऱ्यांना पिकाची नुकसान भरपाई मिळेलच, त्याचबरोबर राज्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर मिळेल.
साहेब, साहेब, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
सर, दिवाळी तोंडावर आलेली आहे सर. सर, दिवाळीचा सण तोंडावर आलेला आहे.
साहेब, थांब, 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 थांब. साहेब, एक महिना
दीपावलीच्या अगोदर लवकरात लवकर, दीपावलीच्या अगोदर म्हणण्यापेक्षा लवकरात लवकर ही नुकसान भरपाई दिली जाईल.
साहेब, एका महिन्यापूर्वी आपण इथूनच वाशिम जिल्ह्यातूनच घोषणा केली होती की 19 जिल्ह्यात नुकसान झालं आहे, आपण लवकर मदत देऊ. अद्याप आज एक मागच्या एक
नाही नाही, आलेलं आहे मदत. आपल्याला माहित आहे की पंचनाम्याला उशीर लागतो, पाऊस तर जोरात आहे. ऐका ना, मे आणि जून, मे आणि जून ची मदत आलेली
पण ऑगस्ट बरोबर मे नाही, जूनचीच फक्त वाशिम जिल्ह्याला 52 लाख रुपये, 72 लाख रुपये आले फक्त सर.
नाही. नाही, 72 लाख रुपये जमीन आहे का ना, जमीन खरडपट्टी जी जमीन जी वाहून गेली तिचं 72 लाख रुपये आलेत.
72 लाख झाले
बाकीचे पैसे कुठे ते आपले हे आलेत कलेक्टर ऑफिस, किती आलेत पैसे?
जून मध्ये 6.5 कोटी आले.
कलेक्टर आपले ऍडिशनल कलेक्टर आलेत कोण?
आहेत आहेत आहेत.
6.5 कोटी जून मध्ये.
6.5 आलेले. ऐका ना, हे काय ह्याची
पण ऑगस्टमध्ये नांदेडला
मे आणि जूनची दोन्हीची मदत आलेली आहे. आता ऑगस्ट आणि ऑगस्ट आपलं जुलै आणि ऑगस्ट, आपल्यात ऑगस्टचं मोठं नुकसान आहे, ती पण लवकर पंचनामे पूर्ण काम झालेलं आहे. ते ऐका, ते लवकरात लवकर मिळेल.
नांदेडला 500, नांदेडला 552 कोटी रुपये मंजूर झाले सर ऑगस्टचे.
सगळे ऐका ना, ऑगस्ट आपलं सुद्धा होईल ना, चार कसं असतं एकदम सगळं होत नाही, परंतु त्यामुळे आपल्या सगळ्यात ऑगस्ट मोठं नुकसान आहे. मी मागाशी सांगितलं राज्यातले, आपलं वाशिम जिल्हा नाही, राज्यातलं कुठल्याही शेतकऱ्यांचे ज्याचं नुकसान झाले त्या सर्वांना.
जिल्हा सरसकट जाहीर करा.
Okay okay sir.
सर्वात.
Sir, एक राजकीय प्रश्न आहे.